आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
मासाहेबांनी शिवरायांना नेमकं दिलं काय? शिवरायांनी खऱ्या अर्थाने रक्तरंजित इतिहास आम्ही अनेक वेळा सांगतो. अफजल खानाचा काढलेला कोथळा अनेक वेळा ऐकला, शाहिस्ते खानाची तुटलेली बोटं अनेक वेळा ऐकले. खऱ्या अर्थानं आम्ही इतिहासाचा कांगोरा घेताना रक्ताचा रक्तरंजित इतिहास अनेक वेळा ऐकला, पण शिवराय घडले कसे हे मात्र आम्ही समजून घेतलंच नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. शिवरायांना घडवणाऱ्या माँसाहेब जिजाऊ होत्या, पण आज माँसाहेब जिजाऊ महाराष्ट्राच्या मातीत दिसत नाहीत. म्हणून तर खऱ्या अर्थानं या मातीमध्ये शिवराय जन्माला येत नाहीत. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. म्हणून मासाहेबांना सुद्धा आजच्या दिनी असं म्हणावंसं वाटतं, मासाहेब आम्हाला आता माफ करा, विसरून गेलो इतिहास आम्ही, विसरून गेलोय परंपरा. आजच्या आयांच्या डोक्यात पाणी झालंय तेवढी त्याची वाफ करा. मासाहेब आम्हाला आता माफ करा. ज्यांनी शहाजींचा वसा घ्यायचा ते बोंबलत हिंडत आहेत, घराघरातल्या जिजाऊ आता सासवांसोबत भांडत आहे. हे सारं बदलण्याची कुणाची इथं टाप नाही, तेवढी तुम्ही टाप करा. मासाहेब आम्हाला आता माफ करा. घराघरातला शिवाजी व्हिडिओ गेम खेळतो आहे, जंकफूड खाऊन आजची जिजाऊ टीव्ही समोर लोळते आहे. घराघरांचा आज कार्टून शो होतोय, तेवढा बॅड शो तुम्ही फ्लॉप करा. मासाहेब आम्हाला आता माफ करा. अहो खऱ्या अर्थानं बाहेर खेळायला जावं तर कुठं मावळ्यांचा पत्ता आहे. आज साचलेल्या उकिरड्यावर आता कावळ्यांची सत्ता आहे. घर आणि डोक्यातले उकांडे तेवढे साफ करा. मासाहेब आम्हाला आता माफ करा. अहो रामकृष्णांचा वारसा सांगून पुढच्या गोष्टी तुम्हाला सोप्या करता आल्या. आमची इरसाल लेकरं सांगतील, आई वडिलांच्या सहकार्यामुळेच आम्हाला कॉप्या करता आल्या. आई वडिलांचाही खरं आहे, कशाला उगाच म्हातारपणी ताप करा. मासाहेब आम्हाला आता माफ करा. राजे पण वारस हक्कानं मिळतं, पण शिवबा घडवावा लागतो. जाणतेपणाचा दुर्मिळ गुण दागिन्यासारखा जडवावा लागतो. थोडा मर्यादा सोडून वागतोय, आज तुमच्याकडे हात जोडून मागणी करतोय, पुन्हा एकदा या स्वराज्याला तुमच्यासारखी आई आणि शहाजी राजांसारखा पिता हवा. मासाहेब तुम्ही आता पुन्हा जन्माला यायला हवं. आणि वीज कडाडली तशा मासाहेब स्वतः उतरल्या. अरे महाराष्ट्राच्या रक्षणार्थ मा जिजाऊ लढली आहे, मा जिजाऊ जन्माला यावी म्हणून हल्ली मागणी वाढली आहे. पण पुनर्जन्माची गळ घालत उगाच आशा न वाढवाव्यात. माँ साहेब जिजाऊ जन्माला येणार नाहीत आता, त्या घराघरात घडवाव्यात. आणि खऱ्या अर्थानं हे आव्हान ज्या दिवशी महाराष्ट्रातली प्रत्येक ताई आणि प्रत्येक आई समर्थपणे पेलेल, त्या दिवशी महाराष्ट्राच्या घराघरामध्ये शुभांच्या विचारानं प्रति शिवाजी निर्माण होतील आणि त्या दिवशी खऱ्या अर्थानं घराचं नंदनवन होईल. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती कधीतरी आमच्या लक्षात यायला हवी. त्या साताऱ्यातील सज्जनगडावर ठुसे धबधबा पाहण्यासाठी एक जोडपं आलं होतं. ते जोडपं पाहता पाहता ठुसे धबधब्यावर त्या ठिकाणी रम्मान झालं आणि तिथूनच पुढे पुढे खऱ्या अर्थानं तो पर्यटन परिसर पाहण्यासाठी निघालं होतं. आणि त्याच वेळी पोरगी लाडात आली, बोलता बोलता बोलून गेली, तुझ्यासाठी काय पण. तसं पोरगही लाडात आलं, बोलता बोलता बोलून गेलं, तुझ्यासाठी काय पण. तशी पोरगी लाडात उतरली. मग खऱ्या अर्थाने या दरीतून खोल उडी मारशील?
आणि मुलानं पुढचा क्षणाचाही विचार न करता गाडीला किक मारली आणि दुसऱ्या क्षणी गाडी खाली गेली. अरे काय हे, एक क्षणही त्यानं विचार केला नाही. ज्या आईनं 9 महिने 9 दिवस आपल्याला पोटात ठेवलं, ज्या वडिलांनी कष्टानं आपल्याला वाढवलं, त्यांची काय अवस्था होईल? तिथून 4 किलोमीटर वरती समर्थांची समाधी, 11 किलोमीटर वरती छत्रपतींचा राजवाडा, 16 किलोमीटर वरती छत्रपतींनी आजारपणात विश्रांती घेतलेला, ताराराणीची राजधानी असलेला आणि प्रयागजी प्रभूंनी हयातभर अजिंक्य ठेवलेला अजिंक्य तारा. तिथून 27 किलोमीटर वरती अफजल खानाला फाडलेला प्रतापगड. आमची संस्कृती काय, आमचा वारसा काय, आमची अस्मिता काय आणि आमचा स्वाभिमान काय? अरे कशासाठी जगतो आम्ही? लक्षात ठेवा, महाराष्ट्रातल्या पोरांनी जन्माला यावं, पण कशासाठी? खऱ्या अर्थानं कुत्र्या गिधाडासाठी मरण्यासाठी नाही, तर वाघासारखं जगून स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी. आणि हे शिकवण्यासाठी जे खऱ्या अर्थानं ग्रंथ आहे, त्या महाग्रंथाचं नाव म्हणजे शिवचरित्र आहे, हे आमच्या लक्षात यायला हवं. कारण घर खऱ्या अर्थानं बांधता येतं, पण घराला घरपण जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्या घराचा स्वर्ग होत नाही. महिला मंडळ भावाच्या नात्यानं तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्हाला असं वाटत नाही आपल्या पोटी उद्याचे शिवराय जन्माला यायला हवे, आपल्या पोटी उद्याचे विवेकानंद जन्माला यायला हवे, आपल्या पोटी उद्याचे महात्मा फुले जन्माला यायला हवेत? फॅरन लवलीचा जमाना आलाय, आता आम्हाला वाटतं आमच्या पोटी विश्वसुंदरी जन्माला यायला हवी. आता एवढा सुंदर व्याख्यानाचा कार्यक्रम चालू आहे, या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण सगळे जमलेलो आहोत. पण आता जर पाहायला गेलं तर जुन्नरमध्ये माळशेजच्या भागामध्ये एका बॉलिवूडच्या चित्रपटाचं शूटिंग सुरू आहे आणि तिथं आलेल्या हिंदी अभिनेत्रींना बातमी कळाली, एवढा सुंदर सोहळा चालू आहे, आज वास्तुशांतीला भेट द्यायला जाऊ. आणि एवढीच बातमी कालपासून खऱ्या अर्थानं आपल्यापासून वडगावपासून तर नारायणगावपर्यंत पोहोच झाली. मला सांगा, आता नारायणगाव चौकात तरी माणूस सापडेल का? जर बॉलिवूडच्या अभिनेत्री या ठिकाणी येणार असेल तर मला सांगा, नारायणगाव चौकात आता माणूस सापडेल? सगळे कुठे असतील? कुठे असतील? इथेच असतील. पण इथे एकच विचार करा, ज्यावेळी त्याच अभिनेत्री समोरून येत असेल, कोणीतरी शिट्ट्या वाजवत असेल, कोणी काहीतरी गलिच्छ कमेंट पास करत असेल आणि कोणातरी विक्षिप्त वासनांध नजर त्यांच्या शरीरावर फिरत असेल, मग आम्हाला वाटतं आमच्या मुलींकडे समाजानं त्या नजरेनं पाहावं. आपल्या मुलीला कधीही विश्वसुंदरी बनवण्याचा अट्टास करू नका. अरे बनवायचंच असेल तर आपल्या मुलीला संस्कार सुंदरी बनवा मायबाप, संस्कार सुंदरी बनवा. कारण खऱ्या अर्थानं हे जग जिच्या पाया पडतं तिला सीता म्हटलं जातं, तिला मीरा म्हटलं जातं, तिला माँ साहेब जिजाऊ म्हटलं जातं, तिला अभिनेत्रीच्या नावानं कुणीच ओळखत नाही. मग एखादा म्हणेल खऱ्या अर्थानं तुम्ही जर म्हणताय जर रूपाच्या सौंदर्याला अजिबात महत्व नाही का, असंही मला म्हणायचं नाही. आता सोपं करून सांगतो, या लॉकडाऊनमध्ये पप्यानं खऱ्या अर्थानं गोरीपान बायको केली, पण जर त्या स्वभाव चांगला नसेल तर ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? उत्तराची तुमच्याकडून अपेक्षा आहे. गोरीपान मुलगी आहे, पण जर त्या स्वभाव चांगला नसेल तर ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? नरक. आणि एखादी भले रंगानं सावळी मुलगी असू द्या, पण स्वभावानं अत्यंत चांगली असेल तर ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक?
स्वर्ग. कारण गुणांची सौंदर्यता ही काळानुसार वाढणारी आहे आणि रूपाची सौंदर्यता ही काळानुसार कमी होणारी आहे. मग आम्ही कोणत्या सौंदर्यतेला महत्त्व देतोय याचा मात्र नक्की विचार करायला हवा. म्हणूनच माझ्या बहिणींनो, आपल्या घराला खऱ्या अर्थानं, आपल्या वास्तूला भगवंतानं तथास्तु आशीर्वाद द्यावा असं वाटत असेल आणि आपल्या घराचं खऱ्या अर्थानं स्वर्ग व्हावा असं वाटत असेल तर आजपासून मी दिसते कशी, मी दिसते कशी यापेक्षा मी वागते कशी, आल्या गेल्या पाहुण्यांचा आदरातिथ्य करते कशी आणि आपल्या सासू सासऱ्यांसोबत राहते कशी, याला तुम्ही प्राधान्य देणं आता काळाची गरज आहे. आम्ही किती मोठ्या घरात राहतो, किती स्क्वेअर फूटच्या बंगल्यात राहतो या गोष्टीला अजिबात किंमत देऊ नका. पण आम्ही सासू सासऱ्यांसकट आमच्या घरातल्या किती जणांच्या हृदयात आहोत याला सगळ्यात मोठी किंमत आहे. आणि एवढे एक वाक्य जरी तुम्ही आजच्या व्याख्यानातून घेऊन गेलात तर खऱ्या अर्थानं आजच्या या व्याख्यानमालेचा उद्देश सफल झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं असं होऊ नये. पण आता खऱ्या अर्थानं 8 दिवस झाले नाहीत, मला एका कीर्तनामध्ये एका ताईनं विचारलं होतं, तुम्ही सांगताय महाराज हे सगळं ठीक आहे, खऱ्या अर्थानं आई वडिलांची तुम्ही म्हणताय सासूसासऱ्यांची सेवा केली पाहिजे, मान्य आहे, सासूसासऱ्यांची सेवा केली की घराला स्वर्ग पण मिळतं, मान्य आहे, पण माझी सासू एवढी फटकळ आहे, मला प्रत्येक शब्दात टाकून बोलते. माझे सासरे एवढे फटकळ आहेत, मी घरात असले का म्हणतात काय चाललंय बाळा, बरी आहेस ना बाळा, तब्येत कशी आहे बाळा. पण मी एकदा बाहेर कामानिमित्त पडले, माझ्याच आहेरात आलेल्या सोफा सीटवर ते सासूबाई शेजारी बसले की माझ्याच नावानं टाहो फोडतात. म्हणून मी या दोघांनाही उचललं आणि वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं. तुम्हीच सांगा मी काय चूक केली. म्हटलं ताई तुझं अगदी बरोबर आहे, मान्य करतो, तुझी सासू फटकळ आहे, फटकळ असल्यामुळे ती प्रत्येक शब्दात तुला टाकून बोलते, मान्य आहे, तुझे सासरे फटकळ आहेत. फक्त ताई माझ्या एकाच प्रश्नाचं उत्तर दे, तेच तुझे सासू सासरे जर तुझे जन्म देणारे आई वडील असते आणि स्वभावानं असेच फटकळ असते तरी त्यांना तू वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं असतं का? त्यानंतर त्या ताईकडे मात्र उत्तर नव्हतं. मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं होतं. म्हणून हात जोडून विनंती करतो, वास्तूला भगवंतानं तथास्तु आशीर्वाद द्यावा असं बसलेल्या प्रत्येकाला जर आपल्या घराबाबत वाटत असेल तर पहिल्यांदा आपल्या घराचा स्वर्ग करावा लागेल. आणि घराचा स्वर्ग किंवा घराचा नर्क हा खऱ्या अर्थानं घरातल्या सासू सुनेवर अवलंबून असतो. ही सासू सून म्हणजे घराची अभेद्य भिंत आहे, हे पहिल्यांदा लक्षात यायला हवं. कारण आज आता सध्या तुळशीचं लग्न होऊन 2 महिने झालेत, लग्न सीजन चालू आहे. आता लग्न सीजन चालू असल्यानं खऱ्या अर्थानं हात जोडून तुम्हाला विनंती करतो, आपल्या मुलीचं लग्न करताना आजपासून आपल्या मुलीला कधीच सांगू नका बाळा तुझं घर बदलणार आहे. आपल्या लेकीला एकच सांगा, बाळा तुझ्या घराबरोबर तुझं मनही तुला बदलावं लागणार आहे. कारण तू ज्या घरात जाणार आहे त्या घरातल्या पुढच्या 7 पिढ्यांचा स्वर्ग करायचा की पुढच्या 7 पिढ्यांचा नरक करायचा, ही जबाबदारी तुझ्या खांद्यावर असणार आहे, ही जबाबदारी तुझ्या खांद्यावर असणार आहे. आणि खऱ्या अर्थानं माझ्या बहिणींना हात जोडून एक विनंती तुम्हाला या आजच्या दिवशी करतो. मला सांगा, खरं आपल्याला आपण सासुसासऱ्यांना आपण आपलेपणा देत नाही, सासुसासरे आपलेपणाने आपल्याला वाटत नाहीत, पण खऱ्या अर्थानं विचार करा, आज आपल्या नवऱ्यावरती आपलं प्रेम आहे, पण त्या नवऱ्यासाठी दुसऱ्याच्या बांधावर तुमची सासू 200 रुपयाने रोजाला कामाला गेली म्हणून तुमचा नवरा घडला, हे वास्तव आहे. तुमच्या सासऱ्यानं खऱ्या अर्थानं दुसऱ्याची शेती अर्धलीने केली म्हणून तो खऱ्या अर्थानं प्रपंच उभा राहिला हे जीवनात कधी विसरू नका. कारण ज्या घरामध्ये सासू सुनेचं नातं मुलीचं आणि आईचं आहे ती घरं स्वर्ग आहेत. जिथं सासू सुनेचं पटत नाही ती घरं नरक आहेत. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. तुम्ही घराला किती उंचीचा कलर दिला यापेक्षा घरातल्या आतमध्ये संस्काराला किती कलर दिला याला सगळ्यात मोठं महत्व आहे. आणि ज्या दिवशी हे आम्हाला समजलं, आमच्या घराला भगवान परमात्मा तथास्तु आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आता मला सांगा, असं होऊ नये, पण जर संध्याकाळी तुमच्या भाऊजाईनं तुम्हाला फोन केला आणि तुमच्या भाऊजाईनं फोन करून तुम्हाला सांगितलं की उद्यापासून मी माझ्या सासूला म्हणजे तुमच्या आईला सांभाळणार नाही, तुम्ही तिची सोय करा, तुम्ही उंबरकाटमधून यांना खऱ्या अर्थानं झोपू द्याल यांना रात्रभर. ओ त्यांनी मला लहानाचं मोठं केलंय, ओ तिने मला कष्टानं वाढवलंय. सकाळी निघाली उंबरकासमधून गाडी, आली संध्याकाळी सासूबाई घरी. मग इथे एकच विचार करा माझ्या बहिणींनो, जिने दिवसाची रात्र करून तुमचा नवरा घडवलाय आणि ज्याने दुसऱ्याची शेती अर्धलीनं करून तुमचं सासर घडवलंय, ते सासरे आमच्या आई वडील होऊ शकत नाहीत का? आणि ज्या दिवशी सासऱ्यांमध्ये आम्हाला आमच्या आई वडील दिसतील त्याच दिवशी त्या घराला भगवान परमात्मा स्वतःहून तथास्तु आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या दिवशी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या मातीत असे सासू सुना जन्माला येतील त्या दिवशी कोणतंही घर वृद्धाश्रमापर्यंत जाणार नाही. हे सुद्धा सगळ्यात मोठं वास्तव आहे. आता सुनबाईबद्दल बोललं की सासू नावाच्या प्राण्याला बरं वाटतं, सासूबाईला जरा बरं वाटतं, पण सासू नावाचा प्राणी सुद्धा एवढा सोपा, एवढा सोपा नाही. कारण इथं बसलेला आता अनेक सासूबाईंना वाईट वाटलं असेल की कदाचित हे असे का म्हटले की सासू नावाचा प्राणी सोपा नाही. आता मला सांगा, इथं असणाऱ्या सासूबाईंनी तरी मला उत्तर द्या. मला सांगा, तुमची अपेक्षा आहे, कोणतीही सासू असू द्या, पण आपल्या मुलाचं लग्न करायचं म्हटलं की सासूची अपेक्षा असते, येणाऱ्या सुनेनं मला आई मानलं पाहिजे, येणाऱ्या सुनेनं आम्हाला आई म्हटलं पाहिजे. पण जर आपली अपेक्षा आहे येणाऱ्या सुनेनं आपल्याला आई म्हटलं पाहिजे, येणाऱ्या सुनेनं आपल्याला आई मानलं पाहिजे, तर काळजावरती हात ठेवून आणि भगवान परमात्म्याची शपथ घेऊन फक्त इथं बसलेल्या प्रत्येक सासूबाईंना, ऐकणाऱ्या प्रत्येक सासूबाईंना विचार करावा, मी सुद्धा खरंच माझ्या जशी अपेक्षा आहे माझ्या सुनेनं मला जन्मदात्या मुलीचा आईचा दर्जा दिला पाहिजे, त्याप्रमाणे मी सुद्धा माझ्या सुनेला माझ्या जन्मदात्या मुलीचाच दर्जा दिलाय का? कारण आपल्या मुलीला जर गोल चपाती बनवता आली नाही, आपण हातात तिचं लाटणं पळपट घेतो, तिला त्या ठिकाणी जवळ बसून तिला चपाती बनवायला शिकवतो. पण सुनेकून जर चपातीचा नकाशा चुकला, आपण तिच्या आईवडिलांचा उद्धार करतो. आपण खरंच तिला आपली मुलगी मानतो का? आपल्या मुलीकडून एखादी चूक झाली, बाहेर जगाला कळायला नको म्हणून घराचा दरवाजा बंद करून असेल तो विषय आपण घरात मिटवतो. आणि ज्यावेळी सुनेकून एखादी चूक होते, आपण शेजारच्या घरी जाऊन तिच्या नामाचा गजर गातो. आपण खरंच तिला आपली मुलगी मानतो का? म्हणून पुन्हा एकदा सांगतो, स्वर्ग नरक कुठं वरती नाहीत, त्याची जीवनात कधी अपेक्षाही धरू नका. स्वर्ग आणि नरक म्हणजे आपल्या घराची दोन दार आहेत. ज्या घरामध्ये सासू सुनेचं नातं भक्कम आहे ते घर म्हणजे स्वर्ग आहे. जिथं सासू सुनेचं पटत नाही ते घर म्हणजे नरक आहे. आम्ही महाराष्ट्रभर, मी स्वतः सायकोलॉजीचा प्राध्यापक आहे, महाराष्ट्रभर फिरताना आम्ही अशी घरं पाहिलीत, अवघ्या 4-4 वर्षांची लेकरं आहेत, पण दरवाजामध्ये एक एक तास उभी राहतात. का? माझ्या आईकडे गेलो तर माझ्या आजीला राग येतोय, आणि माझ्या आजीकडे जर मी गेलो तर माझ्या आईला राग येतोय, कारण काहीतरी भांडण झालं म्हणून 3 महिन्यापासून आई आणि आजी बोलत नाही. महाराष्ट्रातल्या 4 वर्षाची जर लेकराची ही अवस्था असेल तर तुम्हीच विचार करा, कोणतं अध्यात्म आम्ही जिवंत ठेवतोय आणि कोणते संस्कार आम्ही आमच्या पुढच्या पिढीत रुजवतोय, हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तुमच्या घरातला हा कर्ता माणूस दिवसभर आपल्या नोकरीमध्ये, शेतामध्ये, व्यवसायामध्ये राब राब राबत असतो, दिवसभर कष्टांमध्ये स्वतःची बनियान ओली चिंब घामानं करत असतो, पण तो दमून भागून जर संध्याकाळी घरी आला आणि घरी आल्यानंतर तो जर आईच्या जवळ जाऊन बसला तर बायको आपल्या मैत्रिणीला फोन करून सांगते, आमचे हे तसे चांगलेच ग, पण जरा आईचे गुलाम आहेत. आणि तो बिचारा संध्याकाळी दमून भागून आपल्या नोकरीवरून आला, आपल्या शेतावरून आला आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर तो जर बायकोच्या जवळ जाऊन बसला तर आई शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगते, दुसऱ्याच्या बांधावर 200 रुपयानं काम करून याला वाढवलं, पण काल बायकोने आली तर बायकोच्या पदराखाली गेला. शेवटी तो घरातून कंटाळतो, आपल्याला आईचाही पदर नको आणि बायकोचाही पदर नको, दोस्ती अपनी जिंदगी है, चला कट्ट्यावर. आणि संध्याकाळी 11 वाजेपर्यंत कट्ट्यावर थांबतो. आता कट्ट्यावरचे संध्याकाळी 11 नंतरचे मित्र म्हणजे खऱ्या अर्थानं पांडव असतात का? त्यातले कमीत कमी 80 म्हणजे 90% 90 हाणेल. घे चमचा भर, घे चमचा भर, घे चमचा भर, घेतली चमचाभर, तो आला डुलत घरी. चूक त्या मुलाची आहे, चूक त्या मुलाची आहे. घरातलं वातावरण सात्विक असेल तुमच्या पुढच्या 7 पिढ्या घडतात, आणि घरातलं वातावरण सात्विक नसेल तर पुढच्या 7 पिढ्यांची माती होते. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे.